जमीन आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शक्तिपीठ रद्द.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
नमस्कार, मी गणेश नागोराव घोडके, शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी. आता तुम्ही मीडिया बांधवांनी बघितलंय की कमीत कमी तीन चारशे शेतकरी जमा झाले आहेत.
तुमचं गाव कुठलं आहे?
माझं गाव आहे रुई, बार्शी तालुका. आणि शक्तिपीठ महामार्गाला प्रखर असा मोठा विरोध करून सर्व अधिकाऱ्याला, मोजणीच्या भूसंपादनाच्या अधिकाऱ्याला माघारी पाठवलेला आहे. आणि शेतकरी जोपर्यंत त्याच्या शरीरामधील शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत शक्तिपीठ महामार्ग रद्द केल्याशिवाय राहणार नाही. शक्तिपीठ महामार्गात एक इंचही जमीन दिली जाणार नाही.
तहसीलदार साहेबाशी काय बोलणं झालं?
तहसीलदार साहेबांना आम्ही सांगितलं, तहसीलदार साहेबांनी आमचं मत विचारलं. आम्ही सांगितलं आम्हाला मोबदला पैसा वगैरे काही नको आहे, आमची जमीन ही आमच्या उपजीविकेचं साधन आहे. जमीन वाचली तर शेतकरी वाचल ना आम्ही वाचणार त्या हिशोबाने. तर आम्ही शेवटपर्यंत एकच मागणी राहील, रावसाहेबाला सांगितलं की शक्तिपीठ महामार्गात एक इंचही शेतकरी जमीन देणार नाही.
त्यांचं काय म्हणणं आलं?
त्यांचं म्हणणं वरिष्ठांना कळवतो. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे मीडियाद्वारे की तुम्ही म्हणताय शेतकऱ्याचा विरोध नाही, बघा छोट्याशा गावात चारशे शेतकरी जमलेले आहेत. तुम्ही मीडिया कव्हरेज न दाखवा काय परिस्थिती आहे. एकही शेतकरी तुमच्या पाठीशी नाही किंवा तुम्हाला जमीन द्यायच्या ह्याच्यात नाही. तुम्ही जे निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलेलं होतं महामार्ग रद्द, ते आश्वासन अगोदर पूर्ण करा आणि जनतेसमोर पुन्हा तुमचं तोंड दाखवा.
आमची मागणी नसताना
बोला की, बोला की, बोला की.
बोला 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 बोला, बिंदास बोला. त्याला काय?
आमची आमची मागणी नसताना तुम्ही आमच्यावर हा प्रकल्प कशासाठी लादताव, याचं उत्तर मुख्यमंत्र्यांना आम्हाला द्यावं. आमच्या जमिनी अगोदरच प्रकल्पामध्ये गेलेल्या आहेत.
गट नंबर पाहिजे असलं तर गट नंबर दाखवतो आम्ही, आधार कार्ड दाखवतो, सगळं बघा.
गट नंबर सुद्धा पाठवत होतो आम्ही.
प्रत्येक बाधित शेतकरी आहे इथं, कुठल्या पक्षाचा नाही, पक्षाचा विरोध नाही मुख्यमंत्री साहेब.
हा पक्ष नाही इथं कुठलाच, कुठलाही पक्ष नाही आहे.
इथं फक्त शेतकरी आहे आणि पिळवट पिळवटलेला शेतकरी आहे.
हे पूर्णपणे शेतकरी एकजूट आहे. शेतकरी एकजुटीने येऊन बोलत आहे. आम्ही पोटतिडकीने शेतकरी बोलत आहे.
साहेब, मी जवळचा दयानंद ढेंगळे. माझी जमीन पहिली डॅममध्ये गेली. आता दोन एकर जमीन राहिली, त्यात दगड काढून आणि माती भरून माझं पाच लाख रुपयाच्या जमिनीत गेले. तेवढी जमीन राहिली, तेवढी जमीन गेली तर पुन्हा आम्ही जगायचं कशावर?